Sarth Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी 1501. अंग गोरे आणि तरुणे, वरी होलिले आहे लेणे, परी एक लेणी प्राणे सांडिले जेवी. सोनयाचे सुंदर, निर्वाळिले होय घर, परी सर्पांगना द्वार रुंधले आहे. निपजे दिव्यान्न चोखट, परी माझी काळकूट, असो मैत्री कपट गर्भिणी जैसी. तैसी तप भक्ती मेधा, तयाची जाण प्रबुद्धा, जो माझयाची का निंदा माझीची करी. या कारणे धनंजया, तो भक्तू मेधावी तपिया, तरी नको बापा इया शास्त्रा आतळो देवो. काय बहु बोलो निंदका, योग्य स्रष्ट याही सारिखा, gita हे कवतिका लागी ही नेदी. म्हणून तपाचा धनुर्धरा, तळी दाटोनी गाडोरा, वरी गुरुभक्तीचा पुरा प्रासादू जो झाला. आणि श्रवणेच्छेचा पुडा, दारवंठा सदा उघडा, वरी कलशू चोखडा आनंदी रत्नांचा. ऐशा भक्तालयी चोखटी, gita रत्नेश्वरू हा प्रतिष्ठी, मग माझी या संवासाठी तुकसी जगा. का जे एकाक्षरपणेसी, त्रिमात्रकेची कुशी, प्रणव होता गर्भवासी सांकडला. तो गीतेची या बहाळी, वेदबीज गेले पहाळी, की गायत्री फुली फळी श्लोकांच्या आली. ते हे मंत्र रहस्य gita, मेळवी जो माझी या भक्ता, अनन्य जीवना माता बाळका जैसी. तैसी भक्ता गीतेसी, भेटी करी जो आदरेसी, तो देहापाठी मजसी एकची होय. आणि देहाचेही लेणे, घेऊनी वेगळेपणे, असे तव जीवे प्राणे तोची पडिये. ज्ञानिया कर्मठा तापसा, यया खुणेची या मानुसा, माझी तो एकू गाजैसा पडिये मज. तैसा भूतळी आघवा, आनन देखे पांडवा, जो gita सांगे मेळावा भक्तजनांचा. मज ईश्वराचे निलोभे, हे gita पढता अक्षोमे, जो मंडन होय सभे संताची ये. नेत्रपल्लवी रोमांचितू, मंदा निळे कांपवितू, आमोद जळे ओलवितू फुलांचे डोळे. कोकिळा कलरवाचे निमिसे, सद्गद बोलवीत जैसे, वसंत का प्रवेशे मदभक्त आरामी. का जन्माचे फळचकोरा, होत जे चंद्र ए अंबरा, नाना नवघन मयुरा ओदेत पावे.
तैसा सज्जनांच्या मेळापी gita पद्यरत्नी उमपी वर्ष जो माझ्या रूपी हेतू ठेवणी. मग तयाचे निपाडे पडियंते मज पुढे नाहीची गा मागे पुढे न्याहाळीता. अर्जुना हा ठायवरी मी तया ते सुये जिव्हारी जो गीतार्थाचे करी परगुणे संता. पै माझिया तुझिया मिळणी वाढीनले जे हे कहाणी मोक्षधर्म काजिनी आलासे जेथे. तो हा सकळार्थ प्रबोधू आम्हा दोघांचा संवादू न करिता पदभेदू पाठीची जो पडे. तेने ज्ञानानळी प्रदीप्ती मूळ अविद्येची या आहुती तोषविला होय सुमती परमात्मा मी. घेऊन गीतार्थ उगाना ज्ञानिये जे विचक्षणा ठाकती ते गाना वाना गीतेचा तोलाहे. gita पाठकसी असे फळ अर्थज्ञाची सरिसे gita माऊलियेसी नशे जाणे तान्हे. आणि सर्व मार्गी निंदा सांडुनी अस्थापय शुद्धा gita श्रवणी श्रद्धा उभारी जो. तयाच्या श्रवणपुटी गीतेची अक्षरे जव पैठी होती ना तव उठा उठी पळेची पाप. अटविये माझी जैसा वन्ही रिघता सहसा लंघिती का दिशा वनौके तिये. का उदयाच चळकुळी झळकता अंशुमाळी तिमिरे अंतराळी हरपती. तैसा कानाच्या महाद्वारी gita गजर जेथ करी तेथ सृष्टीची ये आदिवरी जायची पाप. ऐसी जन्मवेली धुवट होय पुण्यरूप चोखट याहीवरी अचाट लाहे फळ. जे इये गीतेची अक्षरे जे तुली का कर्णद्वारे रिघती ते तुली होती पुरे अश्वमेधकी. म्हणून श्रवणे पापे जाती आणि धर्म उन्नती तेने स्वर्गराज संपत्ती लाहेची शेखी. तो पै मज यावया लागी पहिले पेने करी स्वर्गी मग आवडे तव भोगी पाठी मजची मिळे. ऐसी gita Dhananjaya ऐकतया आणि पडतया फळे महानंदे मिया बहु काय बोलो. या कारणे हे असो परिजया लागी शास्त्रातिसो केला ते तव तुझ पुसो काज तुझे. तरी सांग पा पांडवा, हा शास्त्र सिद्धांतू आघवा, तुझ एक चित्ते फावा गेला आहे. मी जैसे जया रीती उगानिले कानांच्या हाती, एरी तैसेची तुझ्या चित्ती पेठे केले की. अथवा माझारी गेले सांडी विखुरी, किंवा उपेक्षेवरी वाळूनी सांडिले. जैसे आम्ही सांगितले तैसेची हृदयी फावले, तरी सांग पावहिले पुसेन ते मी. तरी स्वाज्ञान जनिते मागिले मोहे तुते, भुलविले तोत येथे असे की नाही. हे बहु पुसो काई सांगे तू आपल्या ठाई, कर्माकर्म काही देखतासी. पार्थू स्वानंदे करसे विरेल ऐसा भेद दशे, आणिला येणे मिशे प्रश्नाचेनी. पूर्ण ब्रह्म झाला पार्थू, तरी पुढील साधावया कार्यार्थू, मर्यादा श्रीकृष्णनाथू उल्लंघोने दी. एरवी आपुले करणे सर्वज्ञ काय तो नेने, परी केले पुसणे याची लागी. एव करोनिया प्रश्न नसतेची अर्जुनपण, आणूनिया जाले पूर्णपण ते बोलवी स्वये. मग क्षीराब्धी ते सांडितू, गगनी पुंजू मंडितू, निवडे जैसा न निवडितू पूर्णचंद्रू. तैसा ब्रह्म मी हे विसरे, तेथ जगची ब्रह्मत्वे भरे, हेही सांडी तरी विरे ब्रह्मपणही. ऐसा मोडतू मांडतू ब्रह्मे, तो दुःख देहाची ये सीमे, मी अर्जुन येणे नामे उभा ठेला. मग कापता करतळी दडपोणी रोमावळी, पुलिका स्वदे जळी जिरवोनिया. प्राणक्षोभे डोलतया अंगा अंगची टेकया, सुनी स्तंभू चाळया भुलोनिया. नेत्रयुगळाचेनि ओते आनंदामृताचे भरिते, ओसंडत ते मागुते काढुनिया. विविधा औत्सुक्यांची दाटी चीप दाटत होती कंठी, ते करुनिया पैठी हृदया माझी. वाचेची वितुळणे सावरुणी प्राणे, अक्रमाचे श्वसने ठेवूनी ठाई. मग अर्जुन म्हणे काय देऊ, पुसताती आवडे मोहू, तरी ते सकुटुंब गेला जे ठाओ घेऊनी आपुला.
पासी येऊनी दिनकरे डोळ्या ते अंधारे, पुसिजे हे काई सरे कोणे गावी. तैसा तू श्रीकृष्णराया आमुचिया डोळया, गोचरे हेची काई सया न पुरे तव. वरी लोभे माये पासुनी ते सांगसी तोंड भरुनी, जे काही सेनी ही करुनी जाणू नये. आता मोह असे की नाही हे असे जी पुससी काई, कृतकृत्य जाहलो पाही तुझेपणे. गुंतलो होतो अर्जुन गुणे तो मुक्त जालो तुझेपणे, आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. मी तुझेनि प्रसादे लाधलेनि आत्मबोधे, मोहाचे तया कांदे नेदीच उरो. आता करणे का न करणे हे जेणे उठी दुजेपणे, ते तू वाचून नेणे सर्वत्र गा. ये विषयी माझ्या ठाई सदेहाचे नुरेची काही, त्रिशुद्धी कर्म जेथ नाही ते मी जालो. तुझे निमज मी पावोनी कर्तव्य गेले निपटुनी, परी आज्ञा तुझी वाचोनी आन नाही प्रभो. का जे दृश्य दृश्या ते नासी, जे दुजे द्वैता ते ग्रासी, जे एक परी सर्वदेशी वसवी सदा. जयाचे निसंबंधे बंधू जयाची या आशा आस तुटे, जे भेटले आ सर्व भेटे अपनपाची. ते तू गुरुलिंगजी माझे, जे एकलेपणीची विरजे, जया लागी ओलांडीजे अद्वैत बंधू बोधू. आपणची होऊनी ब्रह्म सारीजे कृत्याकृत्याचे काम, मग कीजे का निस्सीम सेवा जयाची. गंगा सिंधू सेऊ गेली पावतांची समुद्र जाली, तेवी भक्ता सेल दिधली निजपदाची. तो तू माझा जी निरुपचारू श्रीकृष्णा सेव्य सद्गुरू, मी ब्रह्मतेचा उपकारू हाची मानी. जे मज तुम्हा आड होते भेदाचे कवाड, ते फेडोनी केले गोड सेवा सुख. तरी आता तुझी आज्ञा सकळ देवाधी देवराज्ञा, करीन देई अनुज्ञा भलतिये विषयी. यया अर्जुनाची या बोला देवो नाचे सुखे भुलला, म्हणे विश्वफळा झाला फळ हा मज.
उनेनी उमचला सुधाकरू, देखुनी आपला कुमरू, मर्यादा क्षीरसागरू विसरेचिना. ऐसे संवादाची या बहुला, लग्न दोघांची या अंतुला, लागले देखोनी जाला निर्भरू संजयो. तेने म्हणतसे संजयो, बाप कृपानिधी रावो, तो आपुला मनोभाव अर्जुनेसी केला. तेने उचंबळलेपणे संजय धृतराष्ट्र ते म्हणे, जी कैसे बादरायणे रक्षिलो दोघे. आजी तुमते अवधारा, नाही चर्मचक्षु ही संसारा, की ज्ञान दृष्टी व्यवहारा आणले ती. आणि रथीची ये रहाटी घेई जो घोडयासाठी, तया आम्हा या गोष्टी गोचरा होती. वरी झुंजाचे निर्वाण मांडले असे दारुण, दोही हरी आपण हरपिजे जैसे. एवढा जिये सांकडा कैसा अनुग्रहो पैगाडा, जे ब्रह्मानंदू उघडा भोगवितसे. ऐसे संजय बोलिला, परी न द्रव्ये एरू उगला, चंद्रकिरणी शिवतला पाषाणू जैसा. हे देखोनी तयाची दशा, मग करीची ना सरिसा, परी सुखे जाला पिसा बोलतसे. भूलविला हर्षवेगे म्हणून धृतराष्ट्रा सांगे, एरवी नव्हे तया जोगे हे कीर जाणे. मग म्हणे पै कुरुराजा, ऐसा बंधू पुत्र तो तुझा, बोलिला ते अधोक्षजा गोड जाले. अगा पूर्वापर सागर यया नामसीची सिनार, एर आघवे ते नीर एक जैसे. तैसा श्रीकृष्ण पार्थ ऐसे, हे अंगाची पासी दिसे, मग संवादी जी नसे काहीची भेदू. पै दर्पणाहुनी चोख दोन्ही होती सन्मुखे, तेथ एरी एर देखे आपणपे जैसे. तैसा देवेसी पंडुसुतू आपणपे देवी देखतू, पांडवेसी देखे अनंतू आपणपे पार्थी. देवे देवो भक्ता लागी, जिये विवरुणी देखे अंगी, एरू तियेची ही भागी दोन्ही देखे. आणिक काहीच नाही म्हणून करीती काई, दोघे एकपणे पाही नांदताती. आता भेदू जरी मोडे तरी प्रश्नोत्तर का घडे, ना भेदूची तरी जोडे संवाद सुख का. ऐसे बोलता दुजेपणे संवादी द्वैत गिळणे, ते ऐकिले बोलणे दोघांचे मिया.
उठूनि दोन्ही आरसे ओढविलिया सरिसे, कोण कोणा पाहतसे कल्पावे पा. का दीपा सन्मुखू ठेविलिया दीपकू, कोण कोणा अर्थिकू कोण जाणे. नाना अर्का पुढे अर्कू उदयलिया आणिकू, कोण म्हणे प्रकाशकू प्रकाश कवन. हे निर्धारू जाता पुढे, हे निर्धारू जाता पुढे, निर्धारासी ठक पडे ते दोघे जाले. हे निर्धारू जाता पुढे, निर्धारासी ठक पडे, ते दोघे जाले एवढे संवादे सरिसे. जी मिळता दोन्ही उदके, माझी लवण वारू ठाके, की तयासी ही निमिखे तेची होय.